माजी महापौर महिलेच्या धारेवर रस्ता न करता लावत होते फलक, आधी काम करा, मग फलक लावा!महिला गरजली, रोष काढत महिलेचा पवित्रा, लोकप्रतिनिधींना बसली चपराक. मिरज रेल्वे स्थानकाजवळील प्रताप कॉलनी परिसरात नागरिकांनी दीर्घकाळापासून पक्क्या रस्त्याची मागणी केली होती. पावसाळ्यात या ठिकाणी साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही समस्या सुटली नाही. अखेर आमदार निधीतून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम मंजूर झाले आणि त्याचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला. मात्र यावेळी जागरूक महिला नागरिकांनी ठामपणे विरोध दर्शवला. काम सुरू झाल्याशिवाय फलक लावू देणार नाही असा निर्धार करून तिने स्थानिक नेत्यांना चांगलेच सुनावले. महिलेच्या या भूमिकेमुळे तेथे उपस्थित माजी नगरसेवक आणि माजी महापौर यांनाही नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेचा ठाम पवित्रा पाहता अखेरीस उद्घाटन न करता प्रत्यक्ष रस्त्याचे काम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरभर विकास कामांचे फलक झळकताना दिसत असले तरी मिरजमधील या घटनेने लोकप्रतिनिधींना स्पष्ट संदेश दिला आहे. फक्त जाहिरात नव्हे, प्रत्यक्ष काम करा. या प्रसंगामुळे स्थानिक प्रशासन आणि नेत्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांच्या संयमाचा अंत झाला आहे.